नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील आवक व बाजारभाव आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक बाजार समितीमधील कांद्याला किती बाजारभाव लागला व आज किती आवक आहे हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर मी आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व बाजार समितीमधील कांदा बाजारभावाविषयी माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची बाजारभावाचे अपडेट तुमच्याच मोबाईलवरती पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हे आहेत आजचे पुढील प्रमाणे बाजारभाव. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आहे तीन हजार एकशे पन्नास, कमीत कमी भाव आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण भाव आहे दोन हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आहे आठशे एकसष्ट, कमीत कमी भाव आहे दोन हजार पाचशे ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण भाव आहे तीन हजार पाचशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आहे दोन हजार एकशे एकोणपन्नास, कमीत कमी भाव आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण भाव आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार मार्केट आहे कांदा मुंबई, आवक आहे दहा हजार चारशे अठ्ठेचाळीस, कमीत कमी भाव आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे पाच हजार रुपये, सर्वसाधारण भाव आहे साडेतीन हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आहे एकोणचाळीस हजार सहाशे सात, कमीत कमी भाव आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे सात हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण भाव आहे तीन हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे येवला बाजार समिती. जात आहे लाल कांदा. आवक आहे सात हजार रुपये. कमीत कमी भाव आहे पाचशे रुपये. सर्वसाधारण भाव आहे तीन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये. सर्वसाधारण भाव आहे दोन हजार नऊशे रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे तीन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे चौदा हजार चौऱ्याऐंशी आवक आहे. एक हजार कमीत कमी भाव आहे ते जास्तीत जास्त भाव आहे पाच हजार पाचशे नव्वद. सर्वसाधारण भाव आहे तीन हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे तीन हजार. जात आहे लाल कांदा. कमीत कमी भाव आहे दीड हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार शंभर रुपये. सर्वसाधारण भाव आहे तीन हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मनमाड. आवक आहे तीन हजार. कमीत कमी भाव आहे तीन हजार ते जास्तीत जास्त भाव आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव. सर्वसाधारण भाव आहे तीन हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमराणे. आवक आहे अठरा हजार. जात आहे लाल कांदा. कमीत कमी भाव आहे एक हजार ते जास्तीत जास्त भाव आहे पाच हजार पाचशे. सर्वसाधारण भाव आहे चार हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, हे आहेत आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.